स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 30 डिसेंबर. आज आपण पुढील 3 दिवसाचा हवामान म्हणजेच 30 डिसेंबर, 1 जानेवारी आणि 2 जानेवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम कोणत्या कोणत्या सध्या सक्रिय आहेत, तर एक WD या भागात आलेला आहे, काश्मीरच्या जवळ आलेला आहे. हा उद्यापर्यंत जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या भागात येईल. त्याच्यामुळे उद्यापासून बऱ्यापैकी सध्या बर्फवृष्टी होतच आहे, पण उद्यापासून याची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. तसेच खाली दिल्ली असेल, पंजाब असेल, राजस्थान, यानंतर इकडे उत्तर प्रदेश या भागातून पावसाची शक्यता 31 डिसेंबर, 1 जानेवारी आणि 2 जानेवारीला असणार आहे. याचा इफेक्ट थोडाफार आपल्या राज्यात सुद्धा होईल या पश्चिमी आवर्ताचा, पण पावसाची शक्यता काय नाही. थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान आपल्या काही जिल्ह्यातून होणार आहे. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर हे कालचं तापमान आहे. 29 तारखेचं तापमान जर पाहायचं गेलं तर थंडी बघायची गेली तर इकडे विदर्भात तापमान हे 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान जिल्ह्यातून, विदर्भातील जिल्ह्यातून सगळीकडून सक्रिय होतं. ग्रामीण भागात थोडंफार कमी असू शकतं. शहरी भागात 10 ते 12 अंश सेल्सिअस, ग्रामीण भागात 9-8 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, यानंतर वाशिम, नांदेड, अहिल्यानगर, बीड, सोलापूर हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. ग्रामीण भागात त्यापेक्षा कमी असू शकतं. तसेच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे भाग आहेत या भागातून 13 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. ग्रामीण भागात 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान सक्रिय आहे. कोकण विभाग आणि मुंबई विभागातील तापमान हे 16 अंश सेल्सिअस ते 17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान कालचं सक्रिय होतं. यानंतर पुढील 3 दिवसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज 30 डिसेंबर आहे. आज, उद्या आणि परवा बऱ्यापैकी थंडी राज्यात राहील. मात्र 3 तारखेपासून, 2-3 तारखेपासून राज्यात कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दक्षिणेकडून थंडीचा प्रभाव कमी कमी होत राहील. या भागातील तापमान वाढून थंडी कमी होईल. इकडे विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. 2 दिवस थंडी राहील अजून. 3 तारखेपासून राज्यात थंडी हळूहळू दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल. 3 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत राज्यात थंडीचं प्रमाण हे कमी राहणार आहे. दक्षिणेकडून हळूहळू थंडी कमी जात राहील, होत राहील आणि 3 तारखेपासून हळूहळू 3, 4, 5, 6, 7, 8 हे अशीच उत्तरेला थंडी कमी कमी होत जाईल. याच दरम्यान 3 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत हा जो पट्टा आहे सर्व, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा, सांगली, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे हा जो पट्टा आहे या भागातून तुम्हाला आकाशात अंशतः ढगाळलेलं हवामान दिसेल. हे ढग तुरळक ठिकाणी राहतील, मोठ्या प्रमाणात ढगांची निर्मिती होणार नाहीये. याच्यामुळेच या भागातील थंडी ही कमी राहील 3 जानेवारी ते 7 जानेवारी पर्यंत. बाकी पावसाची शक्यता काय नाहीये. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.